प्रेम वर भरलं र तुझ, आता मन भरलं र तुझ, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला. पाखरा काय मा काय माणूस म्हणा बघा की भान बहिणो, त्याला म्हणले दोन महिने झालं मला त्यांनी ड्रेस नाही घेतला एक पण, ना साडी नाही घेतली ना काही नाही.
काय झालं, अडकला काय आवाज?
त्यांना म्हणलं मला साडी घेऊन द्या, एखादी नंतर ड्रेस घेऊन द्या. आलं इकडं याच्यातला काढलाय बघा, हे याच्यातला पलंगामधला ड्रेस काढलाय आणि इस्त्री मारून द्यायला लागले.
द्यायला इस्त्री करून. हम्म.
हा
अरे द्यायला म्हणून द्यायला मा बाप काय अंबानी होता काय?
मला काय माहिती आहे.
हा उगं माया माग सहारा नाही काय म्हणून मी गपची पै इस्त्री करून द्या, हे करा ते करा.
हा
महिन्याला साडी मागी ती आणि ड्रेस मागी ती. बाईने जसं काय मला असं काय म्हणते ते कटोरा घ्यायचे ठेवले आता. हा एवढं नसतंय. हा
असं खालीवर कम झालंय, खालीवर कम झाले, काय केलं तुम्ही?
साऱ्या जागा खालीवर राहते. काय माहित काय झालं,
पलंग खालीवर कसं काय झालंय?
काय माहित.
तुम्ही दाबलाय का ना खाली?
मी कुठं दाबलंय?
हे बघ कसं झालंय, हे का?
हम्म.
हा बरं मग गेलं तर काय व्हायला काय बायकोला एखादा ड्रेस घेऊन होय?
हो चालेल, ही माय.
हा अहो या माणूस आहे ना एवढं, या माणसाने आहे ना मला भांडण बिनू भिकाला लावले, भिकाला.
हा तो हा भिकार लावलंस का मी लावलंस?
काय मी लावलंय काय?
हम्म मग
वा रे वा, उलटा चोर कोतवाल को डाटे झालाय असं.
चांगलं केलं बाई, भिकार लावल्या बाईने मला.
हा हा
नाही तर काय ते
एक ड्रेस घेऊन नाही द्या ना, इस्त्री करायला लागलाय की त्याला. हा हा त्याच काय बिलस तू स्वतः जरा जवा घेतात तुम्ही होय.
त्याच काय बिलस तू?
हा स्वतःला जवा दोन दोन तीन तीन हजारची दहा रुपये तवा काय नाही होय तुमच्या आला.
मी तरी कुठं पितो तरी दारू, बस कोणतरी बघतीस तरी काही बी.
हा मग आणि जर तुम्हाला ड्रेस घेऊन द्यायला लगेच म्हणतात की ड्रेस नाही, असं नाही तसं नाही.
आता हे काय नावाच व्हायला ना बरं ह्यो.
काय बघा आता काय म्हणते नाव व्हायला लागलाय मी ड्रेस बघा आता आहे का?
मग आता नावाच हो राहिलं नाही हो. हे काय जुना दिसन का आता?
म्हणजे इस्त्री मारायचं नाव होती काय?
हा मग
मला घेऊन दे नाही मला, तुम्ही दोन हजार रुपये द्या आज मला ड्रेस घ्यायचे बस.
आता तू घालून पाय किती भारी दिसन तुला ते बघायचं.
नाही मी लय वेळेस घातलेला तो ड्रेस.
इस्त्री मारे नाही जाऊ दे सारे कपडे.
नाही ना, कलर गेला त्याचा.
कलर माग घातलास ना तो, नाही काय कलर होता मा पहिला असा मजबूत, आता असा केला तिने मा कलर.
हा मी का घातला? हा ढोसू ढोसू झालाय तुमचा कलर तसा.
हा ते बघत ना, ते नाही ढोसली ना असं बाया नाव तुझं.
हा मला घेणं देणं नाहीये. मला तुम्ही जर इस्त्री मारून दे तर मला काय गरज नाहीये. मला तुम्ही पहिले दोन हजार रुपये द्या तर द्या, नाही तर बघा मी इथून रुसून चालले बस, मला नाही राहायचं मग.
अरे बघ ना किती भारी दिसू राहिला आता.
नाही काय भारी डिझाईन काय नाही राव.
अरे तू बघ ना खाली कॅमेरे कर बरं, बघा बरं आता कसा होता आणि किती कसा दिसू राहिला.
हां बघा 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 ना बहिण, कलर गेलाय, कलर गेलाय त्याचा कलर.
पुढं कलर गेलाय,
पण मला दुसरा पाहिजे.
याला कलर मारू नका.
नको काय करणार नाही, मला दुसरं नाही नाही ना, मला दुसरं नाही, मला दुसरंच घ्यायचे, दोन ड्रेस घ्यायचे मला.
तुला दे, मग येते मग तिथे मग जे आहे ते घाल गपची.
नाही ना बघा कसला नवरा आहे. बायकोची इच्छा कोण पूर्ण करावत होय?
हम्म.
नवऱ्याने करावं कोणी करावं होय? सांगा बरं, असा नवरा भेटला.
फाशी दी मला फाशी.
फाशी तुम्ही कायला घ्या, तुमच्या दुश्मनाला घेऊ द्या ना फाशी, खपा खप मरू द्या ना त्याला, तर पडू दे लवकर लवकर.
ते तर मरण लवकर.
तेच म्हणते मी, दुश्मनाला घेऊ द्या तुमच्या, तुम्ही कायला घेता?
बघ बरं किती भारी दिसायला लागली.
हम्म लय भारी दिसायला आता,
तरी किती भारी नस अशी दाबून इस्त्री काढलं तिला.
असा भारी दिसायला ना आता. हा दाबून करा त्याला, सगळं फाडून टाका त्याला, दाबा असं इस्त्री त्याला दाबून हे करा.
नाही खरं दाबून काढलं ना ते हे बघ आहे का बघ आता एक आडी दिसा नाही का.
हम्म एक गाडी दिसा नाही.
त्याला थोडं पाणी मारा पाहिजे.
अहो पाणी मारला शाट लागन ना काय बाय दाजी, हे पाणीच मार मारा म्हणताय ते.
इस्त्रीवाले पाणी मारतात ना.
कोळशाची इस्त्री असले त्याचे मारतात पाणी, याला चिटकणार नाही का सांगा बरं हिचं?
नाही ना
सांगा तुम्ही आता लाईटला लावलंय आता त्यामध्ये पाणी मारायचं आहे का नाही सोंगा? तुम्ही सांगा आता, येड्याचा बाजार सांगितलं बाय, पण आपण कशा रिक्स घ्यायचं होय?
नाही ना पाणी मारतात ना याच्यावर.
खरं खोटे म्हणून आपल्याला आधीच हे होतंय, भेव वाटतंय.
नाही तसं काही नाही, त्याला काय होतं.
खरे खोटे सांगा मला तुम्ही आता कमेंट करून. दाजीला पण सांगा मला ड्रेस घेऊन द्यायला, मला पैसे द्यायला, नाही तुम्ही पाठवून द्या मला हजार हजार रुपये. हा त्याचे झालर करा दाजी, झालर झालर हे नाही वर करा. हां हां खाली हे झाले खाली.
हम्म, थांब थांब थांब. हे जे आहे ना हे हे केलं आपल्याला पट्टी.
हम्म इस्त्री करत होता काय पहिलं?
हम्म सारे येते मला,
हा गारी गारी इकीत होते, भंगारी इकीत होते, अजून ढोरं सांभाळीत होते, इस्त्री करत होते, लाकडं इकत होते होय. काय काय करत होते तुम्ही?
सारे काम येतात मला.
चिवडा करत होते, जिलेबी करत होते होय. हा
सारं शिकायला पाहिजे माणसाने, अनपण नाही राहिलं पाहिजे त्यासारखं.
हो मग मी काय अनपड आहे काय? मी अनपड आहे?
मग काय लय हुशार शिकायचं.
झालरला मारा दाजी, झालरला.
हम्म.
ते बघ कसं मारतंय का दाजी. मला अजून पण कपड्याला इस्त्री मारता येत नाही भावना बहिणी.
भांडणं करा सांगा तिला, गलीमध्ये भांडण चालायची कशी पळती, भांडणं मिठ्यात सांगा, भांडणं करायला सांगा, ते सारं येते. हेच येत नाही असं.
भांडण लावायची सांगा म्हणा.
हां कोणा चांगलं चाललं ते भांडणं कसे लावायचे ते सांगा.
बाप
हम्म? ते जमन ना.
माय व, मी कधी असे भांडणं नाही लावले हो जबरदस्ती कोणाचे. हा आता झालरला मारता बस झालं मग. चड्डीवर करते ते दादा कोणत्या चड्डी त्याची घसरती, ते बेल्ट लावत ना दाबा तिथे बेल्ट आहे का, ते बेल्ट लावित नाही आणि चड्डी असं बरोबर करते. काय म्हणायचं ह्या दाजीला सांगा बरं तुम्ही, सांगा भावना बहिणी.
प्रेम वर वर र तुझ आता मन भरला र तुझ, प्रेम वर वरला र तुझ आता मन भरला र तुझ, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला.
हा. उचलून
बाराच्या
चांगले
नाही आज चांगलं म्हणते. पाखरा आजाद केलं तुला.
असं आजाद केले, इस्त्री मारला तिने, आजाद केले बरं मला तिने.
दाजी मला पाड किती पाहिजे दाजी मला, पाड किती, समजलं काय?
त्याच्यामुळे म्हणते लग्न नाही करा पाहिजे.
आणि मेवणी संग तर करायलाच नाही पाहिजे है ना. मेवण्या लय आगावर येतात काय?
मेवण्यात मेवणी सांगत
अव मेवण्या संग लग्न करतात म्हणून तुमच्या जिंदग्यात चांगले, नाही तर दुसऱ्या संग लग्न केलं ना तुम्हाला असा चुना लावत्यान खालून वरून आणि पळून जात्यान, समजलं काय? घरची आहे म्हणून मी टिकले, नाही तर दुसरी असती ना तर हुकली असती, समजलं काय? चल टाका एक एक कमेंट.
घरचे आहे म्हणतो इतकं करते ना वर्षान, बाहेरचे असे दोन चार धोपाट्या घातल्या असेल म्हणलं सर तू घर सरी.
दोपाट्या दिवस तरच पळून गेली असती ती बाया, समजलं का? बघा कसलं बोलताय का?